तोंडात टाकताच विरघळणारी लहानपणची सगळ्यांच्या आवडीची रेसिपी मला बनवायला मात्र खूप भारी वाटते. अर्धा कप साखरेमध्ये अर्धा कप गूळ, अर्धा कप पाणी टाकलं आणि होऊ दिलं. जोपर्यंत पाण्यात टाकल्यानंतर त्याची गोळी तयार होत नाही, कडक असा आवाज होत नाही तोपर्यंत होऊ द्यायचं. झाल्यानंतर तूप लावलेल्या ताटात टाकलं आणि सराट्याने अशा पद्धतीने त्याला करून घ्यायचं. आता थोडं थंड झाल्यानंतर हाताला तूप लावून घ्यायचं, हातावर हा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला ओढत राहायचं आहे. जोपर्यंत त्याचा पांढरा कलर येत नाही आणि ओढताना ताण जाणवत नाही तोपर्यंत त्याला ओढत राहायचं आहे. हे पहा, छान असा त्याला कलर आलेला आहे आणि ओढताना थोडा ताणसुद्धा जाणवत आहे. झाल्यानंतर त्याला दोरीसारखं मी करून घेतलं. छान लांब पट्टी करून घ्यायची आणि थोडं थंड झाल्यानंतर कैचीने कट करून घ्यायचं. आता खूपच मस्त चॉकलेटसारखी त्याला डिझाईन आलेली आहे. आता गरम तिळामध्ये टाकून उलटपुलट करायचं. गॅस बंद केलेला आहे. तिळाची मस्त त्याला कोटिंग झालेली आहे आणि थंड झाल्यानंतर तोंडात टाकताच विरघळणारी घरच्या घरी ही रेवडी बनवून तयार झाली. झाली की नाही लाहनपणची आठवण? सगळ्यांनाच ही रेसिपी खूपच आवडते. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करा.